नमस्कार, मी अभिनेत्री अपूर्वा सोनार, सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्र पुणे ह्याची मी राज्याध्यक्ष म्हणून काम करते. माझा आपणा सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. मैत्रिणींनो, मागचा व्हिडिओ केला मी ट्रॅफिक नियमबद्दल, तसाच बद्दलचा हा हा माझा दोन नंबरचा व्हिडिओ आहे. तर मैत्रिणींनो, आपण मागच्या वेळेला सांगितलं, जेव्हा मेन रस्त्यावरून आपण उपरस्त्यावरून मेन रस्त्यावर येताना आपल्याला काय काय नियम पाळायचे आणि आपल्याला काय काय कसं कसं करायचं आहे. तर असे छोटे छोटे बेसिक नियम असतात, ते आपण पाळलं तर आपलाही फायदा होऊ शकतो आणि आपण परिणामी आपण नियम पाळून जातो ह्याचाही आपल्याला आनंद होतो. तर असंच आपण जेव्हा मेन रस्त्यावर येतो तर काय करायला पाहिजे हे मी तुम्हाला सांगितलेलं होतं. आता बरेचदा प्रत्येक ठिकाणी रोडवर आपण जेव्हा प्रवास करत असतो तेव्हा असे छोटे छोटे बोर्ड असतात, त्यावर वेगवेगळे नियम लिहिलेले असतात, त्या त्या बोर्डचे चिन्ह असतात, त्या त्या जे चिन्ह असतात ते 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 गोष्ट इंडिकेट करत असते. तर आपण त्याकडे खरंच कधीच लक्ष देत नाही. बरेचदा पुढे स्पीड ब्रेकर आहे हे सांगितल्या जाते, पण आपण काय करतो, आपण इतक्या धुंदीत असतो आणि जेव्हा त्या बोर्डकडे आपण लक्षसुद्धा देत नाही, पण आपल्याला अचानकपणे स्पीड स्पीड ब्रेकर दिसतात, मग तेव्हा आपण एकदम ब्रेक दाबतो. तर अशा वेळेला एकदम ब्रेक दाबून आपला प्रवास म्हणण्यापेक्षा आपण गाडीला जेव्हा स्पीडमध्ये ब्रेक दाबला जातो तेव्हा आपल्याला आपण आपल्या गाडीचंही नुकसान करून घेतो आणि एकदम ब्रेक दाबल्यामुळे आपल्या गाडीत बसणारे किंवा आपण स्वतःलाही धक्के पण लागू आपल्याला एकदम उसळल्यासारखं होतं. तर ही गोष्ट टाळण्यासाठी जेव्हा आपल्या बोर्डवर ते इंडिकेट केलं जाते की समोर गत गतिरोधक आहे, स्पीड ब्रेकर आहे, जे काही असतं ते, तर आपण जे बघितलं आणि तिथून काहीच अंतरावर तो स्पीड ब्रेकर असतो, तेव्हा जर पूर्वीपासूनच गिअरची गाडी असली तर आपण गिअर बदलून घेऊ शकतो आणि तो स्पीड ब्रेकर येईपर्यंत आपोआप आपल्या गाडीचं कंट्रोल हो आपल्या गाडीचं आपोआप गाडी कंट्रोलमध्ये येते आणि आपल्याला जे परिणामी जे धक्के लागायचे असतात ते लागत नाही आणि आपल्या गाडीची गाडीचे एज म्हणजे गाडी पण चांगल्या प्रमाणात राहते, म्हणजे तीसुद्धा खराब होत नाही. कारण आपण जेव्हा स्पीडमध्ये जेव्हा एकदम ब्रेक दाबतो तेव्हा आपले टायर पण घासल्या जातात आणि त्या क्लचवर आणि ब्रेकवर पण टेन्शन येतं. त्यामुळे ह्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण आपण जर ह्या बघून केल्या तर आपल्या गाडीची सर्व्हिस पण छान मिळते आणि गाडीची लाईफ पण वाढते असं आपण म्हणायला हरकत नाही आणि परिणामी आपल्याला जे धक्के बसतात ते सुद्धा बसणार नाही. तर ह्या अशा आपण ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. बऱ्याच ठिकाणी पुढे शाळा हे पण इंडिकेट केल्या जाते, पण आपण त्याकडेही कधीच लक्ष देत नाही. शाळा जेव्हा असते तेव्हा छोटे शाळा जेव्हा इंडिकेट करतात तेव्हा समोर मुलं असतात, त्यांना ते त्या मुलांना क्रॉस करायचं असतं. तर अशा वेळेला आपण आपली स्पीड मुलांना कळत नाही, पण आपण गाडी चालवतो, आपण सुद्धा माणूस आहे, त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी कळतात. म्हणून त्यांच्याकडनं आपण अपेक्षा करण्यापेक्षा आपण आपली ही पहिली जबाबदारी आहे की आपण नियमात चालतो की नाही. बरेचदा आपण दुसऱ्यांना आपण पटकन म्हणतो मी व्यवस्थित चालते, पण नाही, दुसऱ्यांना ब्लेम करण्यापेक्षा आपण आपली गाडी व्यवस्थित चालवायची, म्हणजे आपोआपच पुढच्या व्यक्तीला किंवा आपण अचानक एकदम कोणाच्या पुढे जाऊन नंतर निर्णय घेण्यापेक्षा थोडे आधी आधीपासून निर्णय घ्यायला आपण जर सुरुवात केली किंवा आपल्या माइंडमध्ये ते ठेवलं तर आपल्याला वेळेवर जे काही निर्णय घ्यावे लागतात त्या परिस्थितीनुसार ते घ्यायला आपल्याला सोयीचं होतं. म्हणून आपल्याला गाडी जेव्हा आपण चालवतो तेव्हा केवळ गाडी चालवणे हे महत्त्वाचं नसून आपण ती गाडी कशी चालवतो, कशा नियमात चालवतो या गोष्टीसुद्धा अत्यंत महत्त्वाच्या आहे. आणि म्हणूनच ह्या करता करता आपण त्या कशा चालवायच्या हे मी आपल्याला छोट्या छोट्या उदाहरणांमधून तुम्हाला सांगितलेलं आहे. आता बरेचदा असं होतं, आपण आपले छोटे मुलं घेऊन जात असतो, तर छोटे मुलांना जेव्हा आपण घेऊन जातो त्यांनासुद्धा रोडवरच्या बारीक सारीक गोष्टी सांगत चालायच्या, म्हणजे त्यांनासुद्धा या गोष्टी क्रॉस करताना काय करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे हे आपण सांगताना जेव्हा आपण असं सांगण्यापेक्षा जेव्हा ते गाडीवर असतात तेव्हा जर त्यांना सांगितलं तर त्याचा त्यांचा त्यांच्या माइंडवर जास्त प्रभाव होतो आणि ते डायरेक्ट त्या गोष्टी शिकतात. म्हणून मैत्रिणींनो, मला आपणाला हेच सांगायचं आहे की गोष्टी अगदी छोट्या छोट्या असतात, पण आपण त्या कशा पद्धतीने प्रेझेंट करतो. काही काही गोष्टी ह्या रोडवरच आपल्याला निर्णय घ्यावे लागतात, तेव्हाची परिस्थिती कशी असते, त्यामुळे आपण आपली साईड सोडायची नाही, आपण आपली स्पीड सोडायची नाही आणि आपण आपण आपल्या चुका टाळायच्या. आपण स्वतः चुका टाळल्या तर आपोआप पुढचा आज नाही टाळा टाळेल, पण उद्या जर आपण नियमात असलो तर तोही नियमात चालवण्याचा प्रयत्न करेल. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टी याच्याकडे आपण लक्ष देत चालू आणि आपण अशा पद्धतीनेच जर आपण नियम स्वतः नियम पाळले तर आपण दुसऱ्यांकडनंही नियम पाळा असं म्हणू शकतो आणि त्याची अपेक्षाही करू शकतो. तर आजचा हा माझा दुसरा व्हिडिओ आहे. मी असाच ट्रॅफिकबद्दलचे अजून व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.